नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yojanacorner YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तातडीने पैसे जमा होणार, डीबीटी वारे जमा, काय सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात घट आणि कापूस आणि सोयाबीनला मोठ्या प्रमाणात कमी आणि भाव मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सोसावे लागले होते. तर एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर यांचे पैसे जे हमी भावापेक्षाही कमी दराने माल आपला विकावा लागला होता शेतकरी मित्रांनो, तर या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना एक समितीपत्र जे भरून द्यायचं होतं ते भरलं असेल आणि दिलं असेल तर लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती जे अनुदान आहे ते अनुदान मिळणार आहे. तर कृषी निधीचा आधार समित पत्र आणि सादरी समूह बँकेचा तपशील निधीचा जमा करण्यात येत असतो आणि मात्र फक्त अनेकांचा कधी लाभ होता तर खु खुलेच्या अधिकृत माहिती कृषी विभाग मात्र अजूनही प्रलंबित आहे. कोकण मराठवाड्याचे मोठे नुकसान झाले होते आणि कापूस आणि सोयाबीनाचे हमीभाव व त्यांचे कमी दरात विकावे लागणार विकणे खूप नुकसान झाले होतं. त्याच अनुषंगाने कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे त्यांना जो अनुदान आहे ते अनुदान लवकरात लवकर त्यांच्या खा बँक खात्यामध्ये थेट डी बी टीद्वारे म्हणजे आधार संलग्न बँकेमध्ये जमा होणार आहे. ही एक आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे, महत्त्वाची बातमी आहे. तर कृषी कृषी सरकारच्या आधारावर समितीपत्र जर भरून दिले नसेल अद्यापही तर भरून द्या लवकरात लवकर ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोयाबीन आणि कापूसचं अनुदान जे आहे ते अनुदान मिळणार आहे. या या राज्याच्या राज्य सरकारच्या मदतीकडे लक्ष देत असल्याचे स्पष्ट होत गेल्या तीन वर्षाच्या या स वर्षात सभा हमीभाव कमी दर होता. मात्र आता नवीन एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे सोयाबीन आणि कापूस शेतकरी उत्पादक शेतकऱ्यांना जर ई पीक पाहणीची अट रद्द झालेली आहे आणि सरसकट जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत, ते डी बी टी मार्फत जमा होणार आहेत. ही एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे.